कुठेतरी टी व्हीवर काल बातमी बघितली की संजय राजाराम राऊतच्या घरच्या कोणीतरी रेकी केली. आता मला पहिल्यांदा अनुभव आहे की मच्छर मारण्यासाठी पण रेकी करायला लागते. मच्छर मारण्यासाठी गुड नाईटचं कॉईल लावायला लागतं, त्याला रेकी मा करण्याची गरज नाही. कदाचित खिचडी चोर नेमकं कुठे राहतो हे पाहण्यासाठी कोणतरी बाईकवर आलं असेल की बाबा खिचडी कुठे डिलिव्हर करायची आहे, म्हणून एवढं काय तर गांभीर्याने घेण्याची गोष्ट नाही. मच्छराला मारण्यासाठी कोण कधी रेकी करत नाही. आणि संजय राजाराम राऊतचं महाराष्ट्र आणि देशाच्या राजकारणामध्ये एवढं काय महत्त्व नाही की त्याला कोणतरी मारण्यासाठी रेकी बिकी करेल. हे राजाराम राऊतचे हे दोन्ही मुलं ही पहिल्यापासून अशाच कोणीतरी स्वतःच्याच कार्यकर्त्याला उभं करायचं, धमक्या द्यायच्या आणि पुऱ्या दिवसाच्या बातम्या करत बसायचं. म्हणून ह्या गोष्टीला जास्त काहीच महत्त्व द्यायची गरज नाही. आणि एकदमच मच्छराला मारायचं असेल तर आम्ही त्याच्या बंगल्याच्या अवतीभोवती गुड नाईटचे कॉईल लावून टाकू, मच्छर जातील, संपतील. मग एवढा कशाला जोरला मारायची गरज आहे?
काल आदित्य ठाकरे यांनी पण देवेंद्र फडणवीस
काल
आ हो हो कोणी पेंग्विन मच्छराच्या माझ्या मदतीला गेला, तेवढाच विषय आहे.
यांनी आदित्य ठाकरेने पण देवेंद्र फडणवीस यांनी
म्हणून एवढं काय ह्या गोष्टीला महत्त्व देऊ नका. आता शेवटी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या सगळ्यांचं महत्त्व जनतेनेच संपवलेलं आहे. हं? म्हणून एकाने मारल्यासारखं करायचं, दुसऱ्याने एकदम जाऊन संरक्षण मारा मागायचं. मला या महाराष्ट्रामध्ये एक असा व्यक्ती सांगा जो आपले हात खराब करून घेईल संजय राजाराम राऊतवर काय करण्यासाठी. आणि ह्याच्या अगोदर पण तुम्हाला आठवत असेल अशी एक घटना झालेली, पोलिसांच्या चौकशीमध्ये नंतर असं कळलं हा त्यांचाच कार्यकर्ता होता. म्हणून बोलतो ना, कोणतरी चोरी केलेली खिचडी डिलिव्हर करण्यासाठी आले असतील, म्हणून ॲड्रेस शोधत असतील की खिचडी चोर कुठे राहतो. तेवढाच विषय आहे, जास्त महत्त्व देऊ नका त्या गोष्टीला.
काल कारागृह सुधारणा विधेयकासंदर्भात चर्चा करताना आदित्य ठाकरे म्हणत होते की राजकीय आर्थिक फसवणूक केलेले आंदोलक असतात, त्यांसाठी वेगवेगळी व्यवस्था जेलमध्ये करण्याची गरज आहे. इतकंच नाही तर ए आय आणि सीसीटीव्ही सुद्धा यंत्रणा वापरली पाहिजे.
हो, कारण का ए आय आणि C C T V footage असतं तर खूप सामूहिक बलात्कार करणारे आरोपी आता आतमध्ये असते. म्हणून त्यांनी हे असं उदाहरणं स्वतःपासून सुरू करायची. स्वतः सत्तेमध्ये असताना C C T V delete करण्यासाठी, आपले स्वतःचे कारनामे वाचवण्यासाठी C C T V delete करायची आणि सभागृहामध्ये मोठं ए आय आणि सी सी टी व्हीची मागणी करायची. पहिलं स्वतःचे जे काही कारनामे आठ जूनला केलेले आहेत त्याचे C C T V footage ज्या दिवशी बाहेर येतील ना तेव्हा ए आयची पण गरज भासणार नाही.
सर.
साहेब, मॅट्रिक्सचा सर्वे आला आणि त्यानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या प्रसिद्धीमुळे महाराष्ट्रात, हरियाणात भाजपला मोठं यश मिळालंय. तर राहुल गांधींचा संविधान बदलाचा मुद्दा मतदारांनी नाकारला.
तर पण ह्याच्यासाठी मॅट्रिक्सच्या सर्वेची काय गरज आहे? पंतप्रधान मोदीजी हे देशाचेच नाही, भारत देशाचेच नाही, जगामध्ये लोकप्रिय असे नेते आहेत. म्हणून महाराष्ट्र, हरियाणा हे सगळं आमच्या मोदीजींच्याच प्रभावामुळे आज ही सगळ्या राज्यांच्या जनतेने भारतीय जनता पक्ष आणि आमच्या मित्रपक्षांवर विश्वास टाकलेला आहे. ह्याच्यामध्ये मॅट्रिक्सला शिक शिक्कामोर्तब करायची गरज नाही, जनतेने त्याच्यावर शिक्कामोर्तब मतदानाच्या माध्यमातून केलेला आहे. तो संजय राजाराम राउत को इतना क्यों सीरियसली लेते मेरे को आज तक समझा नहीं. मच्छर को मारने के लिए कभी रेकी लगती नहीं थी, ऐसा करना पड़ता है ऐसा, और कभी कभी गुड नाइट का कॉइल लगाना पड़ता है. अभी शायद अभी वो जो जो कोई बाइक में वो दिखने वाले जो है, शायद वो लोग खिचड़ी चोर को ढूंढने के लिए आए रहेंगे कि बाबा खिचड़ी चोर भांडुप में किधर रहता है, भांडुप का देवानंद किधर रहता है, उधर आ गए रहेंगे उधर. तो इतना काहे को आप उनको सीरियसली लेते और उसको ऐसे मच्छरों को मारने के लिए इतना रेकी भी की सब बड़ी चीज है. इसके पहले भी आपको याद रहेगा, पिछले साल भी ये दोनों भाइयों ने ऐसे ही पूरा दिन नाटक किया था और जब भी पुलिस का जब इंक्वायरी हुई थी तभी समझा कि वो उन्हीं का कार्यकर्ता है. तो शायद कोई खिचड़ी चोरी करने के लिए, जो डिलीवर करने के लिए आए रहेंगे कि बाबा हमारा खिचड़ी चोर किधर रहता है, तो उसी का सीसीटीव्ही फुटेज में आया रहेगा. इसलिए उतना उसको सीरियसली लो मत, कोई सीरियसली लेता नहीं उसको. चलो धन्यवाद.